नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय Marathi Bhakti channel. मित्रांनो, श्रावण महिना लवकरच सुरू होत आहे आणि या श्रावण महिन्यात भगवान भोलेनाथांना प्रसन्न करण्यासाठी प्रत्येकजण आपापल्या परीने काहीतरी करणारच आहे. मित्रांनो, देवशयनी आषाढी एकादशीनंतर भगवान विष्णू हे 4 महिन्यासाठी निद्रिस्त होत आहेत आणि या 4 महिन्यांसाठी या पृथ्वीचा संसाराचा पूर्ण भाग हा भोलेनाथांवरती भार पडणार आहे आणि म्हणून भोलेनाथांना प्रसन्न करण्यासाठी आज मी तुम्हाला सांगणार आहे अशा 11 वस्तू ज्या महादेवांना अतिशय प्रिय आहेत. या वस्तू जर त्यांच्या पूजनात आपण वापरल्या किंवा त्यांना अर्पण केल्या तर मित्रांनो, आपल्या जीवनातील प्रत्येक संकट दूर होतं आणि महादेव आपल्या प्रत्येक संकटावर सोबत राहतात अगदी आयुष्यभरासाठी. आपल्या मनात ज्या काही इच्छा असतात त्यासुद्धा हे भोलेनाथ नक्कीच पूर्ण करतात. चला तर पाहूयात की या 11 वस्तू नेमक्या कोणत्या आहेत. मित्रांनो, भोलेनाथांना तात्काळ प्रसन्न करणारी देवता म्हटले जाते, कारण त्यांची पूजा केल्यानंतर आपल्याला जे फळ मिळणार असतं ते खूप लवकर मिळतं. पहिली वस्तू आहे जल. जल म्हणजेच पाणी. शिवपुराणात असे म्हटले गेलेले आहे की भगवान शिव हे स्वयं जलस्वरूप आहेत. जल हे भगवान शिवांचेच एक रूप आहे. ज्यावेळेस समुद्रमंथन केलं गेलं त्यावेळी या समुद्रमंथनातून विष बाहेर पडलं आणि या संसाराचा बचाव करण्यासाठी, या ब्रह्मांडाला वाचवण्यासाठी भगवान भोलेनाथांनी हे विष स्वतः प्राशन केलं. त्यामुळे त्यांचा कंठ निळा पडला. त्यांच्या शरीरामध्ये प्रचंड प्रमाणात उष्णता निर्माण झाली आणि या उष्णतेला शांत करण्यासाठीच समस्त देवी देवतांनी त्यांना जल अर्पण केलं आणि तेव्हापासून भोलेनाथांना जल हे अतिशय प्रिय आहे आणि म्हणून आपण भोलेनाथांच्या पूजेमध्ये या पाण्याचा उपयोग अवश्य करायला हवा. मित्रांनो, दुसरी वस्तू आहे बिल्वपत्र, ज्याला आपण बेलाचे पान देखील म्हणतो. मित्रांनो, खरे तर भगवान भोलेनाथांना जे 3 नेत्र आहेत, 3 डोळे आहेत, या 3 डोळ्यांचे प्रतीक म्हणजेच हे बिल्वपत्र. या बेलाला जे 3 पाने असतात ती भगवान भोलेनाथांना अतिशय प्रिय आहेत. भगवान भोलेनाथांना आशुतोष असेही म्हटले जाते आणि मग त्यांचा अभिषेक असू द्या, पूजा असू द्या, त्यामध्ये बेलाच्या पानांना प्रथम स्थान आहे. ऋषी मुनींनी असे म्हणून ठेवले आहे की ज्यावेळी तुम्ही एक बिल्वपत्र भगवान भोलेनाथांना अर्पण करता त्यावेळी तुम्हाला 1 करोड कन्यादान केल्याचे फळ प्राप्त होते. मित्रांनो, तिसरी वस्तू आकडा म्हणजेच रुईचे फूल. मित्रांनो, भगवान भोलेनाथांना रुईचे फूल अतिशय प्रिय आहे. एक रुईचं फूल भगवान भोलेनाथांना अर्पण करणे हे सोन्याचे दान करण्याइतपत आपल्याला फळ प्राप्त करून देते. म्हणून ही वस्तूसुद्धा आपण भगवान भोलेनाथांना नक्कीच अर्पण करा. पुढची वस्तू आहे धोत्रा.
धोत्रासुद्धा भगवान भोलेनाथांना अत्यंत प्रिय आहे आणि याच्या पाठीमागे वैज्ञानिक कारणसुद्धा आहे आणि धार्मिकसुद्धा. भगवान भोलेनाथ हे हिमालयावरती राहतात आणि हिमालय हे अत्यंत थंड अशा क्षेत्रांपैकी एक क्षेत्र आहे, ज्या ठिकाणी अशा औषधीची गरज असते ज्यातून आपल्या शरीराला उष्णता मिळेल. आणि म्हणून वैज्ञानिक दृष्टिकोनातून जर पाहिले तर धोत्रा जर आपण मर्यादेमध्ये सेवन केला तर तो एखाद्या औषधाप्रमाणे काम करतो आणि आपल्या शरीराला आतून गरम करण्याचे काम करतो. धार्मिक दृष्टिकोनातून जर पाहिलं तर भागवत पुराणामध्ये असा उल्लेख आहे की ज्यावेळेस सागर मंथन करण्यात आले त्यावेळेस जे विष बाहेर पडलं ते पिल्यानंतर भगवान भोलेनाथ व्याकुळ झाले आणि मग त्यांची ही व्याकुळता कमी करण्यासाठी अश्विनी कुमारांनी त्यांना धोत्रा असेल, जे बेल असेल याची औषधी दिली आणि मग त्याची दाहकता कमी झाली. त्यामुळेच त्या दिवसापासून भांग असेल, धतुरा असेल, बेल असेल या वस्तू अत्यंत प्रिय आहेत. मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही धोत्रा भगवान भोलेनाथांना अर्पण करताय, त्याची फुले अर्पण करताय, त्यावेळेस आपल्या मनातील जे वाईट विचार आहेत, जे आपल्यामध्ये कडुवाहट आहे ती सुद्धा त्यांना अर्पण करा, आपले मन शुद्ध करा. पुढची वस्तू म्हणजे भांग. मित्रांनो, आपल्याला माहितीच असेल की भगवान शंकर हे ध्यानमग्न राहतात नेहमी आणि त्यांना ध्यानात मग्न करण्याचे काम हे भांग करत असते आणि म्हणूनच भगवान भोलेनाथ हे आपल्याला नेहमी आनंदी असलेले दिसतात. समुद्र मंथनाच्या वेळेस ज्यावेळेस विष बाहेर पडले त्यावेळेस त्यांनी संसाराच्या सुरक्षेसाठी आपल्या गळ्यामध्ये त्यांनी उतरवलं, त्यावेळेस त्यांना ही जी भांग दिली गेली होती या भांगेचे असे स्वरूप आहे की भगवान भोलेनाथांनी केवळ भांग घेतली नाही तर या जीवनातील संसारातील जी कडवाहट आहे, जो काही वाईट गुण आहे लोकांमध्ये, त्यामध्ये जी नकारात्मकता आहे तिला सुद्धा स्वतःमध्ये आत्मसात केलं. म्हणून भोलेनाथांना भांग अतिशय प्रिय आहे. मित्रांनो, पुढची गोष्ट आहे कापूर. आपल्याला भगवान शिवशंकरांचा एक अतिशय प्रिय असा मंत्र माहितीच असेल, कर्पूर गौरम करुणावतारम. मित्रांनो, यामध्येच कापराचे महत्त्व वर्णन करण्यात आलेले आहे. कापराचा जो सुगंध असतो तो संपूर्ण वातावरणाला पवित्र करतो. भगवान भोलेनाथांना सुद्धा या कापराचा सुगंध अतिशय प्रिय आहे आणि म्हणूनच भगवान भोलेनाथांच्या पूजेमध्ये आपण कापूर अनिवार्य वापरायलाच हवा. पुढची वस्तू आहे दूध. श्रावण महिन्यामध्ये दूध पिणे हे आपल्या आरोग्यासाठी हानिकारक मानले जाते. मात्र मित्रांनो, आपण भगवान भोलेनाथांना हे दूध अर्पण करू शकता, या दुधाने त्यांचा अभिषेक करू शकता. भगवान भोलेनाथांना श्रावण महिन्यामध्ये दूध अर्पण केल्याने आपल्यावरती ते प्रसन्न होतात. पुढची वस्तू आहे चावल म्हणजेच तांदूळ, ज्याला आपण अक्षदा असे देखील म्हणतो. अक्षत याचा अर्थ असा आहे की जो तुटलेला नाही आहे, फुटलेला नाही आहे, अखंड आहे. मित्रांनो, असे हे सफेद रंगाचे तांदूळसुद्धा आपण शिवपूजेमध्ये अनिवार्यरित्या वापरायलाच हवेत. मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही हे तांदूळ भगवान भोलेनाथांना अर्पण करता त्याशिवाय शिवपूजा पूर्ण मानली जात नाही. म्हणजे तुम्ही शिवपूजेमध्ये कोणत्याही वस्तू वापरा, मात्र जर तुम्ही तांदूळ अर्पण केले नाहीत तर शिवपूजा पूर्ण मानली जात नाही. आणि म्हणून एक आवश्यक सामग्री म्हणून या तांदळांचा अक्षदाचे महत्त्व आहे. पुढची गोष्ट आहे चंदन. लक्षात घ्या मित्रांनो, चंदन हे शीतलतेशी संबंधित वस्तू आहे आणि म्हणून भगवान शिवशंकर त्यांच्या मस्तकावरती चंदनाचा त्रिपुंड काढतात. मित्रांनो, चंदनाचा उपयोग हा होम हवनामध्ये केला जातो आणि त्याचा जो स्कंद असतो, सुगंध असतो, तो त्यामुळे वातावरण अतिशय प्रफुल्लित बनते. म्हणून आपण सुद्धा ही त्यांची जी अत्यंत प्रिय वस्तू आहे ती आपण त्यांना अर्पण करायला हवी. ज्यांना वाटते की आपल्याला समाजामध्ये मान सन्मान मिळायला हवा, यश मिळायला हवे, त्यांनी नक्कीच भगवान शंकरांना चंदन अर्पण करा. मित्रांनो, पुढची गोष्ट आहे भस्म. मित्रांनो, भस्म आपण पाहिलेच असेल की जेव्हा एखादी व्यक्ती मृत होते, मरण पावते, तिला आपण चितेमध्ये ती जाळली जाते आणि त्यानंतर जी राख उरते ती राखसुद्धा भगवान भोलेनाथांना अतिशय प्रिय आहे. ही राख म्हणजेच भस्म होय. होम हवन केल्यानंतर जी राख शिल्लक राहते तिलाच भस्म म्हटले जाते. मित्रांनो, भोलेनाथ एका ठिकाणी असे म्हणतात की जेव्हा एखादी व्यक्ती मरण पावते आणि तिची राख बनते, त्या व्यक्तीच्या शरीराबरोबर तिच्या अंगी असलेले सर्व गुण, अवगुण, दुर्गुण हे सुद्धा नष्ट पावतात. आणि म्हणून ही जी राख असते ही अतिशय शुद्ध असते, तिच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा गुणही नसतो आणि अवगुणही नसतो. म्हणून या राखेचा सन्मान करण्यासाठी भगवान भोलेनाथ तिला आपल्या अंगावरती लावून घेतात. पुढची जी गोष्ट आहे मित्रांनो ती म्हणजे रुद्राक्ष. आपल्या सर्वांना माहितीच असेल की रुद्राक्षाच्या माळाही मिळतात. याविषयीची कथा अशी आहे की एकदा भगवान भोलेनाथ 1000 वर्षांकरता समाधीस्थ होते आणि ज्यावेळेस ते या समाधी अवस्थेतून बाहेर आले त्यावेळेस या जगाच्या कल्याणासाठी, या जगाचे भले व्हावे, कल्याण व्हावे यासाठी महादेवांनी आपले डोळे बंद केले. त्यावेळी त्यांच्या डोळ्यातून जे अश्रू बाहेर पडले, जे जलबिंदू बाहेर पडले ते पृथ्वीवरती येऊन पडले आणि ज्या ज्या ठिकाणी हे पाण्याचे थेंब पडले त्या ठिकाणी रुद्राक्षाचे झाड उत्पन्न झाले. हे जे वृक्ष होते हे वृक्ष शिवभक्तांच्या कल्याणासाठी संपूर्ण भारतवर्षामध्ये पसरले गेले आणि यावरती जे फळ आले त्यालाच आपण रुद्राक्ष असे म्हणतो. आणि म्हणून मित्रांनो, रुद्राक्षाचे स्थान हे रुद्राक्ष अतिशय भगवान शिवजींना प्रिय आहेत.
तर मित्रांनो, या होत्या अशा 11 वस्तू ज्या भगवान भोलेनाथांना अतिशय प्रिय आहेत. आता प्रश्न असा आहे की एक वस्तू अर्पण करावी की त्यापेक्षा जास्त? मित्रांनो, तुम्हाला शक्य होईल तितक्या वस्तू तुम्ही या श्रावण महिन्यात भोलेनाथांना अर्पण करू शकता. मात्र या वस्तू अर्पण करताना त्या शुद्ध असाव्यात, पवित्र असाव्यात, याची मात्र आपण काळजी घ्या. तुम्ही जर अक्षदा अर्पण करणार असाल, तांदूळ अर्पण करणार असाल तर ते तुटलेले फुटलेले नसावेत याची देखील काळजी घ्यावी. रुद्राक्ष अर्पण करताना किंवा रुद्राक्षाची माळ धारण करताना, ही माळ घालताना तुम्ही हे रुद्राक्ष खरोखर ओरिजिनल आहेत की नाही हे सुद्धा आपण खात्री करून घ्यावी. आजकाल बाजारामध्ये अगदी खोट्या प्रकारचे रुद्राक्ष देखील उपलब्ध आहेत, त्यामुळे आपण काळजी घ्या. या वस्तूंचा लाभ तुम्हीसुद्धा करून घ्या. भक्तीचा महिना आहे, श्रावण महिना आहे, आपल्या जीवनातील दुःख दूर करणार आहेत महादेव, याच्यावर विश्वास ठेवा. ओम नमः शिवाय.